लहान मुलांच्या आवडीचे क्रिस्पी bread roll आज मी इथे बनवणार आहे. अगदी हेल्दी bread roll आहेत हे, कारण यामध्ये मी भाज्या वापरणार आहे. लहान मुलं बऱ्याच वेळा भाज्या खायला कंटाळा करतात, त्यामुळे हा अगदीच सोयीस्कर असा ऑप्शन आहे. हे तुम्ही लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा गरम गरम बनवू शकता. अगदी झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आपण bread roll बनवायला सुरुवात करूया. नमस्कार, मी pranita, Pranita's रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. अशाच माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर यूट्यूबवर Pranita's रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब देखील करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. Bread roll बनवण्यासाठी सर्वात आधी एक आपण मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये किसलेलं आलं लसूण घालायचं आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची आहे आणि या आलं लसूणमधला कच्चेपणा निघत नाही ना, जात नाही तोपर्यंत ही परतून घ्यायची आहे. आलं लसूण आणि मिरची मी इथे तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा काळी मिरी, पाव चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. आणि हे मसाले अजिबात करपू न देता आपल्याला हलकेसे आपल्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले घातल्यानंतर गॅस लो ठेवायचा आणि लो गॅसवरच मसाले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेलं बीट घालायचं आहे, बारीक चिरलेलं गाजर, त्यानंतर फळसबी आणि उकडलेले मटार घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि या सर्व भाज्या आपल्याला मसाल्यांमध्ये छान अशा कोट करून घ्यायच्या आहेत, मिक्स करून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या मी इथे 2 ते 3 मिनटं तरी परतून घेतलेले आहेत, हलक्याशा सॉफ्ट असे शिजवून घेतले आहेत. आता यामध्ये उकडलेले 3 बटाटे मी घालते आहे. हातानेच इथे मी कुस्करून घालते आहे. जर मॅशरने तुम्हाला मॅश करून घालायचे असतील तर तसे सुद्धा तुम्ही इथे बटाटे घालू शकता. आता हे छान असं मिक्स करून घेऊयात. गॅस एकदम लो ठेवायचा आहे, फास्ट करण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. भाज्या करपू शकतात, त्यामुळे लो गॅसवरच आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. इथे मी जवळजवळ 2 मिनटं हा मसाला परतून घेतलेला आहे. बीटमुळे रंग बघा किती सुरेख आलेला आहे. आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा याला ढवळून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. कोथिंबीर घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आपला ब्रेड रोलचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण थंड करण्यासाठी असाच साईडला ठेवून देऊयात. मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण ब्रेड क्रम्स बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे ब्रेड घेतलेले आहेत आणि या ब्रेडच्या आहेत ना साईडच्या कडा मी इथे कट करून घेते आहे.
चारही बाजूच्या इथे ब्रेडच्या कडा मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता ब्रेडचा हा जो व्हाईट पार्ट आहे ना तो आपल्याला bread roll बनवण्यासाठी उपयुक्त येणार आहे. आणि ब्रेडच्या साईडच्या कडा कट करून घेतलेले त्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेल्या आहे. आता ब्रेडच्या पॅकेटमधला आहे ना पहिला आणि शेवटचा ब्रेड असतो तो जास्त यूज केला जात नाही आपण, त्यामुळे ब्रेड क्रम्स बनवण्यासाठी मी इथे त्याचा वापर करते आहे. या प्रकारे असे छोटे छोटे पीस करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता हे मिक्सरला लावून घ्यायचे आहेत. मिक्सरही लावून झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान असा हा ब्रेड क्रम्स बनून तयार झालेला आहे. हलका कोर्स असा ठेवायचा आहे, एकदम बारीक नाही करायचा आहे. छान घरच्या घरी हा ब्रेड क्रम्स बनून तयार झालेला आहे. हा ब्रेड क्रम्स आहे ना 1 ते 2 दिवस हवाबंद डब्यामध्ये ना पॅक करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि हा जो मसाला आहे आपण जो बनवला होता ब्रेड रोलसाठी तो पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचे आपण रोल बनवून घेऊयात. मी आधी सर्व मसाल्याचे इथे रोल बनवून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे बनवायचे आहेत ना रोल त्या पद्धतीने तुम्ही इथे रोल बनवू शकता. जर गोल आकार जर मध्ये तुम्हाला जर बनवायचं असेल ना तरी सुद्धा तुम्ही इथे बनवू शकता. इथे मी सर्व रोल बनवून घेतलेले आहेत. आणि आता काय केलं आहे, एका प्लेटमध्ये दूध घेतलं आहे आणि दुधामध्ये मगाशी आपण कट करून जो ब्रेड घेतला होता ना व्हाईट पार्ट तो यामध्ये दोन्ही बाजूनी बुडवून घ्यायचा. दुधामध्ये फक्त जस्ट बुडवायचा आणि बाहेर काढायचा, त्यातलं दूध निथळून काढायचं बाहेर या पद्धतीने हाताने प्रेस करून. आणि जो आता रोल बनवला होता तो या पद्धतीने यामध्ये ठेवायचा आहे आणि याला आता असं या पद्धतीनेच असं पॅक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण जसं लाडू वळतो ना तसा घट्ट बनवतो की नाही लाडू, त्याच पद्धतीने यालासुद्धा असंच प्रेस करून घ्यायचं आहे आणि चारही बाजू याच्या पॅक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता लहान मुलांच्या जर टिफिनसाठी द्यायचे असतील ना तर जे आपण मसाल्याचे रोल बनवले आहेत ना तसे रोल बनवून तुम्ही फ्रीजमध्ये 1-2 दिवस स्टोअर करू शकता. तुम्ही बघू शकता इथे मस्त असा हा bread roll बनवून तयार झालेला आहे. आता जो ब्रेड क्रम्स बनवला होता त्यामध्ये असं ठेवायचं आणि त्याला चारही बाजूने हा क्रम्स लावून घ्यायचा. छान असा हा रोल बनवून तयार झालेला आहे. आता अजून एक तुम्हाला मी इथे bread roll बनवून दाखवते. सेम पद्धत वापरूनच मी इथे रोल बनवून घेणार आहे. छान पॅक करून घ्यायचं चारही बाजूने आणि पुन्हा याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचं आहे. चारही बाजून लावून घ्यायचं आणि अशाच पद्धतीने बाकी सर्वसुद्धा मी इथे bread rolls बनवून घेते आहे. हे bread rolls आहे ना मी सगळे बनवून घेतलेले आहेत आणि 15 मिनिटासाठी हे बाहेरून सुकण्यासाठी असेच ठेवून दिलेले होते. आता सुकलेले आहेत. आता आपण हे bread roll तळायला घेऊयात. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल अगदी कोमट ठेवायचं नाहीये, छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आणि आता हे रोल बनवलेले आहेत ना ते एक एक करून आपण या पद्धतीने कढईमध्ये सोडून घ्यायचे आहेत. आणि हे रोल आहेत ना तेलामध्ये सोडल्यावर लगेच झारा चमचा घालायचा नाही आहे काही, ते सेटल व्हायला द्यायचे आहेत. अर्धा मिनिटभर झालं असेल, हे छान असे सेट झालेले आहेत रोल. आता याला झाऱ्याने परतून घ्यायचं आहे. याच्या चारही बाजू आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. गॅस लो करायचा नाही आहे किंवा फास्टही ठेवायचा नाही आहे. मीडियम गॅसवर किंवा गॅसवर खेळत खेळत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. हे bread roll आहेत ना तळताना जर लो गॅसवर तळायला गेलात ना तर ब्रेड तेल खेचून घेणार आणि तेलकट होणार ते bread roll. आणि तुम्ही ते बघू शकता छान ब्राऊन कलर येईपर्यंत क्रिस्पी असे हे bread roll माझे तळून झालेले आहेत. छान झालेले आहेत, कुरकुरीत बघू शकता. आहा, आता टिश्यू पेपरवरती मी ते काढून घेतलेले आहेत आणि सेकंड बॅचसुद्धा मी इथे तळून घेते आहे. तुम्ही बघू शकता. इथे मी bread roll बनवण्यासाठी आहे ना ज्या भाज्या वापरल्या त्याच भाज्या तुम्हाला वापरायला पाहिजेत असं काहीही कारण नाही. घरात ज्या उपलब्ध भाज्या असतील त्या तुम्ही वापरून इथे रोल बनवू शकता. मुलं बऱ्याच वेळा भाज्या खायला बघत नाही, त्याच्यामुळे असा काहीतरी ऑप्शन करून दिला त्यांना ना तर आवडीने खातील ते, त्याच्यामुळे पौष्टिकसुद्धा त्यांच्या शरीरामध्ये जाऊ शकतं. अशाच पद्धतीने सर्व bread roll इथे तळून झालेले आहेत, क्रिस्पी छान झालेले आहेत. आणि एक bread roll तुम्हाला मी इथे तोडूनसुद्धा दाखवते. आहा, क्या बात आहे, रंग बघा किती सुरेख आलेला आहे आणि चव तर काही विचारूच नका, अफलातून झालेले आहेत हे. आणि मिक्स व्हेजिटेबल वापरून बनवलेले आहेत, त्यामुळे खूपच हेल्दी असे हे bread roll बनवून तयार होतात. असे हे हेल्दी bread roll आहेत ना लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा बनवू शकता. छान गरमागरम खूप अप्रतिम लागतात हे. एकदा हे bread roll नक्कीच करून बघा माझ्या पद्धतीने, मला खात्री आहे तुम्हाला सगळ्यांना आवडतील. एकदा करून बघा आणि कसे झाले आहेत मला कमेंट करून सांगा. जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच मस्त चमचमीत नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.